होचिमिन्नांचं उदाहरण मी सांगितलं की त्यांनी शिवाजी महाराजांच्या टॅक्टिक्स, स्ट्रॅटेजीज या पाहिलेल्या होत्या. आणि मला नंतर मोहन धारिया एकदा असं म्हणाले की निनाद, अरे एवढ्यावर नाही थांबलं, होचिमिन केव्हा गेले तिकडं ते व्हिएतनामला वारले सुद्धा नंतर, त्यांच्या परराष्ट्रमंत्री एक बाई आल्या होत्या आणि त्या म्हणायला लागल्या, रायगड कुठे आहे, मला रायगड बघायचा आहे. आता त्या दिल्लीतल्या लोकांनी विचारलं, तुम्हाला रायगड कशाला बघायचं आहे? म्हणाले, नाही, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथं झाला, आम्हाला बघायचं आहे. मग यांनी थापा मारले, ते फार लांब आहे, इकडे तिकडे वगैरे असं करत. पण त्या ज्या परराष्ट्रमंत्री व्हिएतनामच्या बाई होत्या त्यांनाही महाराज माहिती होते चांगले, आणि त्यांना ते बघायचं होतं ठिकाण. आता अमेरिकेचा प्रेसिडेंट कुठं आणि व्हिएतनामसारखा एवढासा बारका टिचभर देश कुठं, पण शिवाजी महाराज मात्र माहिती आहेत, आजही माहिती आहेत त्या लोकांना. आजही काही गुण त्यांच्यापासून.